तसं आम्ही पण करण्याचा इथे प्रयत्न केला आणि दोन हजार अकरा पासून व्हर्च्युअल क्लासरूम असेल टॅब्स असतील सगळं करत असताना बातमी अशी आहे की पाच अक्षमता आता आमची पहिली बॅच मुंबई महानगरपालिकेची ही सीबीएसई आणि आयसीएसईच्या परीक्षेला बसणार आहे आनंद आहे देखील देतो हे सगळं होत असताना एका बाजूला जुनी जी कामं झालेली आहेत मग महाविकास आघाडीच्या काळात असतील किंवा आम्ही मुंबई महानगरपालिकेची हे का तर्फे हे का बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय गेली दोन अडीच वर्ष ही घटना बाहेर सरकारची आणि आता हे काही महिने हे भाजप सरकारचे ह्याच्यात मुंबईला जसं लुटलं जात आहे मुंबईचे हाल केले जातात आणि एकंदर महाराष्ट्राचे जे हाल केले जातात हे लोकांसमोर आहेतच गेले एक दीड वर्ष मुंबईतल्या प्रत्येक मतदारसंघातून प्रत्येक वॉर्डातून पाण्याचा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आलेला आहे कुठे पाण्याचा दाब कमी आहे म्हणजे प्रेशर कमी आहे कुठे पाणी पुरवठाच होत नाहीये कधीतरी अनियमित पाणी पुरवठा होतो कधीतरी आपण पाहतोय की गढूळ पाणी येतं अगदी आमच्या सोसायटीमध्ये असेल आजूबाजूच्या सोसायटी मध्ये असेल मग उपनगर असेल किंवा शहर असेल आणि ह्याच्यातून सामाजिक वाद निर्माण होत आहेत पाणी हे हाय ला जातं चाळींना वाटतं दुसरीकडे पाणी जातंय स्लम्स न वाटत तिकडचं पाणी वेगळीकडे वळलं जातं हायराईज ला वाटतं की मॉल मध्ये वळवलं जाते पण एकंदर मुंबई महानगरपालिकेकडून अनेकदा हा प्रश्न विचारून पण आणि मागच्याकडे पण आपण पाहिलं असेल डीपीसी मध्ये पण हा प्रश्न विचारला गेला आम्ही अनेकदा हाऊसमध्ये हा प्रश्न विचारला आहे की पाणी नेमकं मुंबईचं गेलंय कुठे आणि हे गढूळ पाणी काय सगळीकडे अजूनही उत्तर आलेलं नाही दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय हवामान बदल आणि एकंदर खराब हवा हे मुंबईला जो धक्का बसायला लागलेला आहे आज पण तुम्ही कुठूनही पहा मुंबईला मुंबई ही दिसत नाही अशी झालेली आहे अक्षरशः तुम्ही सीलिंगवर वर पाहायला गेलात मुंबई सिलिंग वर दिसत नाही आणि सिलिंग वरनं देखील शंभर मीटरचं देखील अंतर आपण पाहू शकत नाही पण सगळ्याच लोकांना सर्दी खोकला झालेला आहे त्रस्त आहेत हैराण है आहेत है। पण मुंबई महानगरपालिका असो किंवा राज्य सरकार असो पोल्युशन कंट्रोल बोर्ड तर म्हणजे त्यांचं नोटिसा मारणं सुरू असतं काय कुठे काय नोटीस करतात माहीत नाही पण प्रदूषणावर कुठेही काम दिसत नाहीये आणि महत्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारकडून उपाययोजना तर सोडा नागरिकांना आणि मुंबईकरांना उत्तर द्यायला देखील कोणी पुढे येत नाही हे अशी हाल सगळीकडे झालेले आहेत तसंच मुंबई सगळीकडेच खोदून ठेवलेली आहे मग ही कुठची रस्त्याची काम आहेत कुठे सिवर लाईन काढले कुठे काय काढले पण नागरिकांची संवाद हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका नसल्यामुळे नगरसेवक नसल्यामुळे आणि कुठेही प्लॅनिंग नसल्यामुळे हे आपलं दिसत आहे की संवादच नाही आणि हे सगळं होत असताना ईस्ट इंडिया कंपनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी शंभर वर्षापूर्वी पण अदानी समूह जे मुंबई गिळायला निघालेला आहे हाच अदानी समूहाला जेवढ्या काही सवलती हे भाजप सरकार देत आहे आम्हाला असं कळण्यात येत आहे की मुंबईकरांवर जेव्हा आता केंद्राचं बजेट अर्थसंकल्प मांडला जाईल आणि आता राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल मुंबईकरांवर एक वेगळा कर येणार आहे तो म्हणजे अदानी कर आपण जे कर भरतो त्याचा फायदा हा अदानीला होत आहे एकंदर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे पुनर्विकासाला कोणालाही विरोध नाही पण प्रत्येक धारावी कर हा पात्र ठरला पाहिजे त्याला घर मिळायला पाहिजे त्याला चांगलं मोठं घर मिळायला पाहिजे तिथेच उद्योगधंद्याच एक साधन असायला पाहिजे जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत तिथे ते असायला पाहिजे तिथे आपलं फायनान्शियल सेंटर असायला पाहिजे ही विजन घेऊन आम्ही पुनर्विकास हा तिकडचा धारावीचा मांडत होतो लोकांसमोर पण आणला होता निवडणूक असं जिंकलो असतो तर अर्थात आम्ही पुन्हा एकदा टेंडरला गेलो असतो पण आता अदानीसाच सरकार आलेलं आहे अदानी समूहाचं सरकार आलेलं आहे भाजप सरकार म्हणजेच अदानी समूहाचं सरकार आणि हे आल्यानंतर जे कुठचेही आमदार आधी खोटं बोलत होते भाजपचे असतील मिंदेंचे असतील की मदर डेअरीचा प्लॉट हा आम्ही रद्द करून पुन्हा एकदा तिथे गार्डन बनवू ही बातमी परवाकडे आहे की धारावी पुनर्विकासासाठी बाजारभावापेक्षा दहा पट कमी दराने कुर्ला मदर डेअरीचा प्लॉट दिला जात आहे ही परवाची बातमी आहे अशीच आज अजून धक्का एक धक्कादायक बातमी आली ती म्हणजे स्टेट टू बीएमसी क्लिअर धारावी प्रोजेक्ट आपल्याला आठवत असेल मुलुंड मध्ये तिकडचे स्थानिक भाजपच्या आमदारांनी खोटं बोलले होते की आम्ही मुलुंडमधले जे पीटीसी आहेत आणि पीएपी आहेत ए ते रद्द करू सरकार येऊन त्यांचे आता तीन चार महिने झाले कुठेही रद्द झालं नाही कुर्ल्या मधले बोलले होते मेंदेंचे आमदार की आम्ही तिथे मदर डेअरीचा प्लॉट हा अदानीला देणार नाही सरकार येऊन त्यांचे तीन चार महिने झालेले दहा ता, पट कमी बाजारभावात त्यांनी दिलेला आहे आणि तसंच आपल्याला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी मुंबई महानगरपालिकेकडून देवणारचं डम्पिंग ग्राउंड हे घेतलं होतं आणि दिलं होतं धारावी रिडेवलपमेंट प्रोजेक्टला म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर धारावीतल्या लोकांना नेऊन बसवणार असं अदानी ठरवलं होतं त्यावेळी देखील मुंबई महानगरपालिकेने विरोध केला होता मुंबई महानगरपालिकेचा विरोधी गेलं तर मुंबईचा कचरा जाणार तरी कुठे लँडफिल असायला पाहिजे डंपिंग ग्राउंड नसलं तरी लँडफिल असायला पाहिजे पण त्यावेळी विरोध केल्यानंतर देखील जे घटनाबाहे मुख्यमंत्री होते अर्थात अदानी त्यांचे मालक होते त्यांनी अदानीची सेवा करत असताना तो प्लॉट दिला अदानीला आज कळण्यात येत आहे की मुंबई महानगरपालिकेला राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत की तो प्लॉट परत घ्या दोन अडीच हजार कोटी तीन हजार कोटी जेवढेही लागतील लेगसी वेस्ट जो असतो म्हणजे कचरा आतापर्यंत जो जमा झालाय त्याच्यावर खर्च करा बायोमायनिंग करा आणि मग तो प्लॉट साफ स्वच्छ करून अदानीला द्या खरं तसं पाहिलं गेलं तर मुलुंडमध्ये आपण पाहतोय तिथे तर आज लोक रस्त्यावर उतरलेलेच आहेत अजून एक दोन ठिकाणी जिथे असे डंपिंग ग्राउंड होते जसं आपल्याला आठवत गोराईचं डंपिंग ग्राउंड होतं ते आमचं महापालिकेत सत्ता असताना आम्ही ते बायो करून बंद केलं डम्पिंग ग्राउंड आणि तिथे चांगलं एक उद्यान केलं तसंच हे देवणारच झालं असत पण ते न करता सगळ्या जमिनी ह्या अदानीच्या घशात घालायच्या जणू काही मुंबई आता पूर्ण ईस्ट इंडिया कंपनी नाही आता नवीन कंपनी कुठची तर अदानी कंपनी ना देऊन टाकायची मग सगळ्या प्लॉट असतील अदानीला रिक्लेमेशनचा प्लॉट अदानीला कुठचाही नवीन टेंडर असेल अदानीला पाण्याचं असेल अदानीला विजेचं असेल अदानीला सगळं काही अदानीला द्यायचं हा अदानी कर नवीन काय नक्की म्हणजे एफ एस एका टीडीआय त्यांच्याकडून घ्यायचा अदानी धारावीच्या प्रीमियम जे साडेसात हजार कोटी आहेत ते मुंबई महानगरपालिकेला भरणार नाही आणि आता जे आपण मुंबई महानगरपालिकेला कर भरतो म्हणजे साडेसात हजार कोटी तर गेलेच त्याच्यातून हे अडीच हजार कोटी आपल्या करातून हे देतील पूर्ण स्वच्छ करून अदानीला खर तर हे अडीच हजार कोटी आहेत ते तुम्ही आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या सेवेकरांना देऊ शकता बीएससी ला देऊ शकता ज्याला गरज आहे आज अडीच हजार कोटीची अनेक गोष्टी आहेत म्हणजे आम्ही काल कालपर्वाकडे पाहिला प्रस्ताव पाण्याच्या दरवाढीचे आहेत आपण पाहतोय बीएससीच्या दरवाढीचे प्रस्ताव आलेले आहेत प्रॉपर्टी दरवाढीचे प्रस्ताव आले आहेत म्हणजे जो काही बोजा आहे जो काही लोड आहे तो मुंबईकर आणि जी काही जमीन आहे ती अदानी हा कुठचा न्याय भाजपाने आणलेला आहे आणि ह्याच्यातच जर मुंबईकर आक्रोश करत रोषातून उतरले रस्त्यावर त्याला जबाबदार पूर्णपणे भाजप आणि त्यांचे खरे मालक म्हणजे अदानी ठे달ती सॉल्ट पेन लँड जी काडुल मार्के आहे डेपोस अदानीला सॉल्ट पेन लँड अदानीला म्हणजे आम्ही मेट्रोसाठी मागत होतो तर जी सॉल्ट पेन नव्हती त्याला तुम्ही सॉल्ट पेन दाखवलं मग हे सगळं का झालं तुम्ही राज्य सरकार काय जनतेसाठी आणलं निवडून ईव्हीएम मधून की अदानीसाठी आणलं निवडून कदाचित असेल सुद्धा असेच होत बघा हे ना निवडणुका घ्यायचंच नाहीत कारण निवडणुका घेतल्या तर हे असे निर्णय घेऊ शकणार नाही आम्ही याला तर नाकारलंच असत पण मुद्दा हाच येतो ना की हे सरकार जे सरकार निवडलं गेलं आहे ईव्हीएम मधून असेल जे काही त्यांनी गफले केले त्याच्यातून असेल जे बहुमत तुम्हाला मिळालंय तर तुम्ही अदानीसाठी मिळवले की जनतेसाठी मिळवलं हे तरी सांगा आम्हाला म्हणजे मुंबईकरांना काही आवाजच नाही का मुंबईकरांना तुम्ही एक इंच जागा घेऊन दाखवा किती चे प्रोजेक्ट रखडलेत कितीतरी आता आम्ही जो मध्ये प्रस्ताव आणला होता जो हाऊस मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मान्य पण केलं की आ, कलेक्टर लँड टू फ्रीड लँड करायला एक पर्सेंट वर आण ते पाच पर्सेंट वर ठेवतात अजून एक पर्सेंट वर आलं नाही तेही अजून मान्य झालं नाही निवडणुकीच्या तोंडावर मान्य होईल पण हे सगळं मुंबईकरांना कुठेही सवलत नाही मुंबईकरांचं प्रॉफिट टॅक्स भाजपा वाढवणार मुंबईकरांचा पाण्याचा दर भाजपा वाढवणार लाडक्या बहिणीनं अजून इन्स्टॉलमेंट सुरू झालेत की नाही पण चे सुरू झाले नाहीत म्हणजे ज्या काही सरकारी योजना आधी इथे दाखवत होते ही सगळी फसवणूक होती गुंतवणूक कुठची तर अदानीची इमोशनल गुंतवणूक याच्यात चालेली आहे नाही मी त्यांना ते, ना ते विचारलंच नाही कारण महत्त्वाची गोष्ट हीच आहे आपण पाहताय ठेवी ज्या होत्या वेळी अर्थसंकल्पात प्रत्येक पैसान पैसा रुपया रुपया आम्ही दाखवायचो आणि प्रत्येक प्रोजेक्टच्या अगेंच असायचो आता ठेवी सगळे अदानीच्याच बँकेत चालल्यात अशी तपासत ना आता परवाच पण अजून मला वाटतं सीपी ने उत्तर दिलं नाहीये म्हणजे हे गोविंद पांसर हे हत्यकांड जस आहे तस परवाच सगळीकडे एक मोठं हे झालं की आता बांग्लादेशी घुसलेत आणि हमला करत आहेत मग पोलीस कमिशनरनी आम्हाला सांगू ना की गेल्या दहा वर्षांमध्ये किती बांग्लादेशी घुसलेत किती आयडेंटिफाय झालेत किती काढले गेलेत गेले। आणि खरोखर जर तिथून येत असतील तर अपयशी केंद्रीय गृहमंत्र्यांच आहे बघा त्यांच्यावर मी उत्तर देत नाही पण आज एक महत्वाचा विषय अजून एक आपल्यासमोर मांडतो जो मी एम डी मध्ये मांडला आहे आणि फडणवीस साहेबांना मी पत्र देखील लिहिलेलं आहे हेच आहे की आता आम्ही ऐकलं की एल्फिन्सीन ब्रिज या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाडला जाणार आहे किंवा बंद केलं जाणार आहे मी त्यांना विनंती केली आहे की ठीक आहे तो आम्ही वर्डीशुडी कनेक्टर साठी पाठपुरावा करत आहोत गती मिळालीच पाहिजे आज पण आम्ही रिव्ह्यू घेतला पण एल्फेन्सिंग ब्रिज जो आहे तो महत्वाचा आहे आता कनेक्टर आणि आता सायन्सचा ब्रिज बंद आहे गोखले पुलाचं तर काय मोठं चौकशी करू असं करू अमुक करू पुढे गोखले ब्रिजचं नावच नाही घेतलंय भाजपने त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे पण असो ते जरी असलं तरी आता एल्फेन्सिनचा ब्रिज बंद करू नये परीक्षा झाल्यानंतर बंद कराव्या कारण मुलांना मुलींना कुठेही गैरसोय होऊ नये ठीक आहे काही काही ठिकाणी एक बेसिक ड्रेस कोड आपण समजू शकतो पण त्याच अतिरिक्त पण होऊ नये त्यांनी जर बेसिक ड्रेस कोड लावला असेल तर ठीक आहे बघू आता काय केलं त्यांनी नक्की पहिलं महानगरपालिकेच तर घ्या बघ आता पहिलं तर आज अदानी बद्दल बोलूया मग बाकीच्या विषयांबद्दल बोलू हे हे चॅनल दाखवते का अजून लाईव्ह महापालिकेच्या निवडणुकींबद्दल त्यांना बोलू द्या आम्ही विरोध करत नाहीत का जिथे विरोध करायची गरज आहे का बघा एक तुम्हाला सांगतो आज जे महत्वाचे विषय या राज्यात आहेत मग ते बीडचं आक्रोश असो परभणीच असो ह्या सगळ्यांवर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळेच महाविकास आघाडी म्हणून रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि मुख्य गोष्ट हीच आहे की लोकांचं ऐकायचंच नाही असं राज्य सरकारने ठरवलंय का हे देखील त्यांनी एकदा सांगा आम्हाला अजूनही आशा आहे अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडून की ज्यांनी हाऊसमध्ये सांगितलं की आम्ही विरोधी पक्षांसोबत काम करू महाराष्ट्राच्या हितासाठी काही आम्ही चांगले सजेशन देत असू आम्हाला सांगा बरं आहे चुकीचं वाईट आहे सांगा स्पष्टपणे सांगा प्रोटेक्शन कोणाचं मंत्रिमंडळात कुठच्या हे प्रोटेक्शन आहे आणि आमच्याकडे असे जेव्हा आरोप झाले होते तेव्हा उद्धव साहेबांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना काढून टाकलं होत एक मुंबईकर है कि की मुंबई की आवाज आज राज्य सरकार में सुनाई नहीं देती कोई सुनने के लिए तैयार नहीं है अगर आप देखिए तो रास्तों के बुरे हाल है हर जगह खोद के रखा है हर जगह डिगिंग चल रही है कभी श्योर लाइन के लिए हो कभी कुछ और इसलिए हो रास्ते के काम जो होते हैं जैसे कल ही मैंने सुना जो आरे में रोड हुआ है उसे वापस करने को कहा है क्योंकि कॉन्ट्रैक्टर ने बहुत खराब तरीके से रोड किया है अगर हमारे समय ये होता था तो हमने उनको कंप्लेन की कार्रवाई की और अरेस्ट भी करके दिखाया था ब्लैकलिस्ट भी करके दिखाया था लेकिन यही एक सरकार है भाजपा की कि कोस्टल रोड में कभी क्रैक आता हैं कभी किसी हाईवे पे आते हैं कभी आरे के रोड में आते हैं लेकिन कॉन्ट्रैक्टर अपनी मस्ती में है सरकार अपनी धुन में है त्रस्त है, हैरान है तो मुंबई कर है और यही हाल आज मुंबई करके हुए अगर आप देखें तो मुंबई में हवामान एयर क्वालिटी बहुत ही खराब होते जा रही है लेकिन ना सरकार से कोई कार्रवाई है ना कोई जवाब आ रहा है ना कोई बात सुनने के लिए सामने आ रहा है एम भी क्या कर रही है किसी को पता नहीं एनवायरमेंट uh, डिपार्टमेंट क्या कर रहा है किसी को पता नहीं सीएम साहब के ऑफिस से कोई भी इस इसमें बयान देने के लिए तैयार नहीं कि AQI इतना खराब क्यों हो रहा है मुंबई में किसी को मुंबई के बारे में इस राज्य सरकार में पड़ी ही नहीं और ये होते हुए मैं यही सवाल पूछना चाहता हूँ कि जो भारी संख्या में आप जीत हासिल किए हैं आपने फिर वो ईवीएम की जीत हो या जो भी हो जो भी जुगाड़ आपने किए हो वो जनता की सेवा के लिए किए है या अदानी जी की सेवा के लिए किए जो भी company, मुंबई को खाना है, मुंबई की थी, वैसे ही है, भी शायद हो, हमने विरोध किया था वो अदानी समूह को धारावी के नाम पे मुंबई अपने हिस्से में करने के लिए अगर आप देखें तो धारावी रीडेवलपमेंट को किसी का विरोध नहीं है लेकिन हमारी यही मांग है कि हर एक धारावीकर को अपने हक का घर मिले

या फिर कुर्ला के मदर डेयरी का प्लॉट हो यहाँ धारावी से लोग नहीं आएंगे एक तो धारावी के लोगों को वहां जाना भी नहीं है उनको वही रिहाबिलिटेशन चाहिए और इनको भी यह नहीं चाहिए कि कोई किसी किसी को बिना पूछे हुए किसी गार्डन का प्लॉट प्लॉट हो हो या ओपन वहां बिल्डिंग बनाए क्योंकि उनको भी पता है कि भाजपा का असल मालिक ये अदानी है आज अगर आप देखें तो तीन चार दिन पहले की ये न्यूज है ये खबर है कि धारावी पुनर्विकास के लिए दस प्रतिशत कम रेट में मदर डेयरी का प्लॉट दिया गया है दस प्रतिशत

हमारे पैसों से खर्चा होगा और यही जमीन दी जाएगी अदानी साहब को ऐसा क्यों हो रहा है मैं तो ये सुनने मुझे आ, मुझे ये सुनने आ, रहा है कि जब अभी नेशनल बजट बजट और स्टेट का मुंबई करो पे और एक टैक्स लगने वाला है उसका नाम होगा अदानी कर क्योंकि सारे जो पैसे हैं मुंबई के हो महाराष्ट्र के हो वो अदानी के ही खाते में जा रहे हैं ये बीएमसी चुनाव करने के लिए तैयार ही नहीं है क्योंकि ये सारी चीजें बिल्कुल क्योंकि ये सारी चीजें माननी ही नहीं होगी नहीं

उनका यह अधिकार है कि दुनिया में सबसे अच्छे जो बोर्ड्स होते हैं या देश में सबसे अच्छे जो बोर्ड्स हैं उनको वो बोर्ड्स की परीक्षा देने का अधिकार होना चाहिए व्यवस्था हमने की थी सी बी एस ई आईसीएसई आई बी आई जी सी एस सी ये सारे बोर्ड ऐसे सी के, के साथ लाए थे मुंबई के जो म्यूनिसपल स्कूल है लगभग तीन लाख विद्यार्थी पढ़ते हैं उसमें इंग्लिश है सेमी इंग्लिश है मराठी है हिंदी है गुजराती है उर्दू है तमिल है तेलुगु है कन्नड़ा भाषा ये सारी भाषाओं में पढ़ते हैं टेक्नोलॉजी हमारी एक नई भाषा हमने लाई थी तो ये सारी चीजें हम कर रहे थे अभी इसमें अपनी अपनी सोच हो सकती है लेकिन मेरा ये मानना है कि हर एक को, इस देश के नागरिक को एग्जाम देने का अधिकार होना चाहिए और ये जो टिप्पणी कर उस पर मैं जवाब नहीं दे रहा हूँ गंदगी से मैं मुंह नहीं लगता कोई लोग उसमें उलझना चाहते मैं उसमें जाता हूँ मुंबई कोई कहीं यही बात होती है कि कहीं उसका भी क्लारिफिकेशन आना बाकी है जरूरी है कि क्या ड्रेस कोड है अगर कोई सभ्यता का ड्रेस कोड मंदिर या किसी भी में जाना हो तो ठीक है वो एक बेसिकली दुनिया भर में आप कहीं भी जाओ तो जिनकी मौत हुई श्रद्धांजलि अर्पित करते ही भी भी है जो घायल है

अपेक्षा करतो की कुछ बयान देंगे दुर्देवी आहे आम्ही जस सांगितलं की श्रद्धांजली अर्पित करतो जे गेले ते जे जखमी असतील ते लवकरात लवकर बरे होऊन पुन्हा एकदा तिथे दर्शन जावे पण महत्वाची गोष्ट आहे की एवढा सगळा खर्च होऊन एवढा सगळं ऍडव्हरटाइसिंग होऊन वी व्हिआय पी सर्व्हिसेस वर लक्ष दिलंय तेवढीच आमची अपेक्षा आहे आणि खात्री आहे की इतरांसाठी पण केलं असेल Despite BMC, despite BMC uh, opposing the decision to hand over Devnar dumping ground, it is now being handed over. How will Mahavika already oppose this? I think Mumbaikers will eventually come out on the street despite any people trying to hold them back. Uh, if you see, Mumbai has been facing absolute injustice and a loot of its land and taxes at the hands of the Adani group. Be it the Dharavi redevelopment project, which under the garb of redevelopment, is only looting lands in Mumbai, be it in Dharavi, be it in Mulun, be it in Kurla, be it in Ghatkopar, be it in Kanzurmar, be it in Worli, be it in it wherever. The problem is not with redevelopment. The problem is is with the loot of this land. Be it the exemption of paying premiums to the tune of almost seven and a half thousand crores, or then this land in Kurla is being given at, you know, ten times less the cost of the mother dairy. Or this Deonar project. Now the point is, if you're spending 3,000 crores on bio mining and giving it back to Adani Group, why can't the Adani Group spend it once it's within with them? Uh, the Adani Group forcefully took it away from BMC, despite BMC's objections a year ago. Now they're wanting mumbaikers to spend on it and give the land back to them. Why should Mumbai suffer? And what I have heard is basically the finance minister in the centre and in the state both are going to apply a new tax on Mumbai called Adani tax because everything that we do is now linked to adani sir a letter is written to uh, education minister by one of the ministers of uh, maharashtra uh, now, i don't want to go into that issue what is more important for me right now is adani uh, group looting our city तो सभी लोग गुस्सा देखिए दिल्ली में पिछले दस सालों में जो लोगों को सेवाएं मिली है जो उपलब्धियां मिली है वो काफी अहम है वो फिर वो पानी की हो बिजली की हो आ, क्लीन सरकार की हो काफी सारे आरोप करने की कोशिश की जैसे हर एक आ, विरोधी पक्ष में होता है लेकिन केजरीवाल जी ने दिखाया है कि एक अच्छी सरकार चलती कैसे आ, फिर वो उनके मोहल्ला क्लिनिक्स हो उनकी शिक्षा की व्यवस्था हो स्कूल्स हो आ, काफी सारे चीजों पे अच्छी काम हुआ है और अगर आप एक दिल्ली एक महत्वपूर्ण राज्य है उसकी अगर बात करने जाए तो मुझे लगता है और ये मेरी उम्मीद रहेगी कि जिन्होंने काम किया जैसे आम आदमी पार्टी है उनको ही जिताया जाएगा ये हमारी उम्मीद है और ये विश्वास भी है थैंक यू